तुमचा इतिहास काय आहे तुमचा काळा इतिहास आहे कुठं इतिहास आहे तुम्ही लोकांना संपवलेला आहे कुटुंबाच्या कुटुंब संपवलेली आहे आणि तुम्ही अंगरमध्ये एक वेगळी दहशत निर्माण करता म्हातारी मिली तर एका दिवसात जाळून यावं पण काळ सुकू नये तिथली लोक दहशतीच्या छायाखाली आहेत आणि तुम्ही अजितदादांना चॅलेंज करता तुमच्या अंगामध्ये जे मस्ती आणि दस्ती ना तुम्ही की कि किमान आपण राजन पाटील साहेबांना मी हे सांगतो की आपण आपल्या वयाच्या प्रमाणे किमान आपल्या मुलांना शिकवा अहो ज्यांची आनगरकर हे सामान्य लोक आहेत त्या भागामधले मधले एक नगरपंचायतीवरती कुठंतरी निवडून आले एका स्त्रीला बिचारीला नगर परिषदेचा फॉर्म भरून देताना तिला अनेक अडचणी केली हे गुंडाराज बिहारला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं हे राजन पाटलांच्या पोरांनी त्यांना असं वाटतं की ते म्हणजे काहीतरी वेगळं अरे तुम्ही ज्या अजित पवारांच्या पायापाशी तुम्हाला बसण्याची सुद्धा तुमची लायकी नसताना तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना आव्हान करता अरे एका माणसाची पूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळी ताकद आहे आणि पवार कुटुंब आणि अजितदादा यांनी कधी राजकारण करत असताना अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या अशा पद्धतीचं आव्हान कधी कुणाला दिलेलं नाहीये किंवा छोट्यापासून आज बारामतीचा कुठलाही सर्वसामान्य माणूस असू दे महाराष्ट्रातला असू दे त्यांना अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टींना त्यांनी कधी खतपाणी घातलेलं नाहीये तुमचा इतिहास काय आहे तुमचा काळा इतिहास आहे कुट्ट इतिहास आहे तुम्ही लोकांना संपवलेला आहे कुटुंबाच्या कुटुंब, कुटुंब संपवलेली आहे आणि तुम्ही अनगरमध्ये एक वेगळी दहशत निर्माण करता म्हातारी एका दिवसात जाळून यावं पण काळ सुकू नये तिथली लोक दहशतीच्या चा छायाखाली आहेत आणि तुम्ही अजितदादांना चॅलेंज करता अरे महाराष्ट्रामध्ये अनेक नगर परिषद आहेत नगरपंचायत आहेत जिल्हा परिषद आहेत नगरसेवक आहेत आमदार आहेत अरे दादांनी एवढी ताकद आहे दादांची की महाराष्ट्र एका या अशा नेत्याला फॉलो करत की जो शेतकऱ्याच्या जा बांधावरती जातो जो तरुणांचे प्रश्न सोडवतो सकाळी सहा पासून संध्याकाळपर्यंत काम करणाऱ्या नेत्यावरती आपण चॅलेंज आव्हान करता तुमच्या आव्हानाला योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल आणि तुमच्या ज्या वर आलेल्या ज्या माना आहेत ना तुमच्या अंगामध्ये जे मस्ती आणि दस्ती दाखवता ना तुम्ही की कि किमान आपण राजन पाटील साहेबांना मी हे सांगतो की आपण आपल्या वयाच्या प्रमाणे किमान आपल्या मुलांना शिकवा की आपण समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे सत्तेचा माज आणि त्याचा कालच्या निवडणुकीचा आनंद व्यक्त करत असताना तुम्ही जो माज दाखवलेला आहे तो तुम्हाला योग्य वेळी लोक तुम्हाला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही आणि एका आपल्या स्त्रीला तुम्ही अशा पद्धतीने हॅरेशमेंट करता महाराष्ट्रातील माझ्या माता भगिनींना मी या निमित्ताने आव्हान करतो की आम्ही उज्ज्वला खंबीरपणे उभे आहोत तुम्ही सुद्धा उभं राहिलं पाहिजे एका माझ्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊ सावित्री आईल्या तारा राणीचा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एका माझ्या महिला भगिनीला तुम्ही ज्या दहशतीच्या वातावरणाखाली तिचा फॉर्म त्या ठिकाणी भरण्यापासून तिला वंचित ठेवण्यासाठी ती तिला पहाटेच उठून जावं लागतंय त्या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागतोय ही तुमची मधली ही तुमची दादागिरी ही दादागिरी या दादा महाराष्ट्रात चालणार नाही आणि म्हणून मान्य मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे सांगा असं वाटतं की राजकारण राजकारणाच्या चा ठिकाणी चालेल परंतु अशा पद्धतीच्या चुकीच्या लोकांना पातीशी घातलं तर महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य हे बिहारला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा महाराष्ट्राचा इतिहास पुढे येईल नाही हे लक्षात घ्या की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठीक थीका आहे ना प्रत्येक पक्षाला आपली स्पेस भरून काढण्यासाठी आपल्या पक्षाची व्याप्ती वाढवण्यासाठी ह्या शंभर टक्के गोष्टी केल्या पाहिजेत परंतु जेव्हा आमच्या नेतृत्वावरती म्हणजे आम्ही सुद्धा चुकून जर माननीय मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील मान्य अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत ह्या अशा नेतृत्वावरती ज्या वेळेस विषय येतो त्यावेळेस मग मात्र तळपायाच्या आग मस्तकाला जाते आम्ही आम्ही काही बांगड्या भरलेल्या नाहीये तुम्ही अशा पद्धतीने भाषा कराल तर तुम्हाला त्याच ठिकाणी तुमच्या ठिकाणी येऊन ठोकण्याची तयारी ठेवू आम्ही परंतु तुम्ही अशी भाषा करणं चुकीचं आहे की ज्या नेतृत्वाला आज राज्य फॉलो करत देशामध्ये ज्यांच्या कामाचा एकीकडे सगळीकडे एक महाराष्ट्राला लीड करतात अशा राज्यामध्ये महाराष्ट्र सुसंस्कृत राज्य आहे आणि आपण अशा पद्धतीने करणं अत्यंत चुकीचं आहे त्यामुळं तुम्ही जे पेराल तेच उगवलं जाईल हे लक्षात ठेवा नाही राज्य सरकारकडे ही मागणी करणार आहे की ज्या वेळेस आपण राज्यामध्ये आपण लाडक्या बहिणींना आपण मदत करतो लाडक्या बहिणींचं संरक्षण करतो आणि लाडक्या बहिणींना सांभाळण्याची जबाबदारी आपली राज्य सरकार म्हणून आहे त्याच वेळेस आमच्या एखाद्या भगिनीला अशा पद्धतीचं लोकशाहीमध्ये तिला दडपण आणलं जाईल तिच्यावरती अशा पद्धतीचा हुकुमशाही तिच्यावरती अशी दाग धबड दबडशाही ज्या पद्धतीने दाखवली गेली ती आपल्या महाराष्ट्राला निश्चितच शोभणारं नाहीये आणि त्यामुळं याचा जो मेसेज आहे तो एक एकूण राष्ट्रामध्ये देशामध्ये चुकीच्या पद्धतीने जातोय त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बसून साधक बाधक विचार केला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये माझ्या मुली आणि महिला या सुरक्षित नसतील तर महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा शिव फुले शाहू आंबेडकरांचा सांगण्याचं आम्हाला नैतिक अधिकार सुद्धा उरत नाहीये नाही शंभर टक्के अत्यंत वाईट घटना आहे ही कारण अनेक राज्यांमध्ये अनेक चित्रपटांमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं जात की एवढी मोठी दहशत म्हणजे सुरक्षित वातावरणामध्ये सुद्धा एखादी महिला जाऊ शकत नाही अरे हे माझं महाराष्ट्र हे अनेक महिलांनी या ठिकाणी आनंदीबाई कर्वे असतील तारा असतील अहिल्याबाई असतील जिजाऊ असतील सावित्रीबाई माय असतील या, या महा महानायिकांनी आम्हाला या राज्यामध्ये सुरक्षितता आणि ह्या ह्या राज्याचा इतिहास आहे इथे अत्यंत स्त्रियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्त्रियांना अनन्यसाधारण महत्व होतं आणि आजपर्यंतचा इतिहास या महाराष्ट्रामध्ये आहे की स्त्रियांना या ठिकाणी अत्यंत मान सन्मान दिला जातो हा महाराष्ट्र मान सन्मान देणारा महाराष्ट्र आज एका अनगळच्या निवडणुकीने त्याची प्रतिमा बिघडून गेलेली आहे महिलांविषयीचा सन्मान तर बाजूलाच राहिलं पण त्या दहशतीखाली जगतायत ही अत्यंत आणि अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे